पोहोचणार आहे. तुमची भूमिका कशी असणार?
अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट हे एक अभियान आहे, मोहीम आहे. कारण अ, शासन आपलं काम करतंय, परंतु त्याचबरोबर प्रत्येक शिवसैनिक कार्यकर्ता माझ्या सकट मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्व कार्यकर्ते दररोज पंधरा कुटुंबाची भेट घेतील आणि त्या पंधरा कुटुंबातल्या जे लाभार्थी असतील त्यांच्याशी बोलतील, जे लाभार्थी नसतील त्यांना मार्गदर्शन करतील, योजनेचा लाभ कसा मिळावा या बाबतीमध्ये मदत करतील. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढ्यापुरती ही भेट मर्यादित राहणार नाही. मग लेक लाडकी लखपती योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, मुलींचं मोफत उच्च शिक्षण आहे, शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल माफ आहे, वयोस मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, जे आपण आपला अप्रेंटिसशिप जे स्टायपंड आज आपण आपल्या राज्यातल्या दहा लाख सुशिक्षित बेरोजगार युवकांना एक टार्गेट ठेवलेला आहे, त्या बाबतीमध्ये देखील माहिती देतील. एकंदरीत ज्या राज्यातल्या आपल्या टॉप टेनमध्ये असलेल्या मोठ्या योजना आणि इतर ज्या काही बाकी छोट्या योजना आहेत या बाबतीमध्ये माहिती देतील. आणि या माहितीमुळे, या मार्गदर्शनामुळे जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना लाभ मिळेल आणि ज्यांनी एक योजनेचा लाभ घेतला आहे परंतु त्याच्या घरामध्ये दुसऱ्या योजनेचा लाभ घेणारा वंचित आहे त्याला मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यालाही लाभ मिळेल. म्हणजे लेक लाडकी लखपती योजना ही देखील आपण सुरू केली आणि म्हणून मुलीचा जन्म झाल्यापासून, माझ्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांना या मुख्य या आमच्या महायुती सरकारने या योजनांमध्ये कव्हर केलेलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आपण एक्सटेन्शन दिलेलं आहे नोंदणीसाठी काम करणार.
आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ पण दिली आहे, त्याची देखील माहिती देणार. आणि त्यामुळे एकंदरीत आपण पाहिलं तर हे सर्व आमचे कार्यकर्ते जे आहेत, जसं शासन आपल्या दारी तसं आता शिवसेना आपल्या घरी, जनतेच्या घरी हे अभियान आम्ही राबवतोय. याच्यामुळे जे महायुतीचे आमचे उमेदवार आहेत, ज्या ज्या ठिकाणी जे जे असतील त्यांना निवडून आणण्यासाठी याची मदत होईल. कारण शेवटी आम्ही जातोय समोर तेव्हा ज्या योजनांची माहिती देतोय, योजनांचा लाभ त्यांना मिळेल. आणि नक्कीच जेव्हा या सर्व कामाची एकीकडे आम्ही डेव्हलपमेंटला महत्त्व दिलंय, आज महाविकास आघाडीच्या काळामध्ये बंद पाडलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प, मग कारशेड असेल, मेट्रो असेल, मेट्रो थ्री असेल, कोस्टल हायवे असेल, एम टी एच एल असेल, समृद्धी हायवे असेल, मिसिंग लिंक असेल, असे अनेक प्रकल्प जे आहेत, हे अनेक प्रकल्प याच्यामध्ये खोडा घातला होता तो आम्ही काढला आणि हे प्रकल्प सुरू केले. आज कोस्टल सुरू झाला, एम अटल सेतू सुरू झाला, समृद्धी सुरू झाला, अनेक प्रकल्प सुरू झाले. मेट्रोची कामं वेगाने सुरू होत आहेत, कारशेडचं काम वेगाने सुरू होत आहे. आणि हा मेट्रोचा पण तीनशे सदोतीस किलोमीटरचा जो पूर्ण एम एम आर मध्ये प्रकल्प होतोय फेज वाईज, आता मेट्रो थ्री या महिन्याच्या शेवटला सुरू होईल. लाखो प्रवासी, तीस लाख प्रवासी त्याच्यातून प्रवास करतील. त्यामुळे ही वाहतूक कोंडी जी आहे ती कमी होईल. आणि एकीकडे आम्ही विकासाला चालना दिलेली आहे, दुसरीकडे उद्योगांना आम्ही चालना दिली आहे. उद्योग येत आहेत, पाच लाख कोटीचे एमओयू साईन झालेत. आता परवाच्या दिवशी जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार इन्व्हेस्टमेंट आली आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे. रोजगार लोकांना मिळणार आहे. आणि एकीकडे रोजगार आहे, उद्योग आहे, आणि दुसरीकडे तिसरीकडे कल्याणकारी योजना, ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासारख्या, म्हणजे विकास आणि कल्याणकारी योजना याची सांगड घातलेली आहे. आणि त्यामुळे हे जे आम्ही काम केले महायुतीने, नक्की या कामाची पोचपावती आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता देईल.